ग्वाल्हेर उच्च न्यायालयात भीमराव आंबेडकरांच्या पुतळ्याच्या स्थापनेवरून वाद सुरू झाला आहे. बार असोसिएशनने लाल पट्टी बांधून निषेध व्यक्त का केला असेल याचे मूळ कारण आणखीन उघड झाले नाही. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या ग्वाल्हेर खंडपीठ उच्च न्यायालय परिसरात संविधान निर्माते डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या स्थापनेवरून सुरू असलेला वाद अधिकच चिघळत चालला आहे. बार असोसिएशनने पुतळ्याच्या स्थापनेविरुद्ध निषेध सुरू केला आणि लाल पट्टी बांधून आपला विरोध व्यक्त केला. त्याचवेळी इतर वकिलांनी या निषेधाला निंदनीय म्हटले आणि हायकोर्ट बारविरुद्ध उघड निषेध करण्याचा इशारा दिला. आतापर्यंत आपल्या शहरातील चौक आणि चौकांवर महापुरुष आणि राजकारण्यांचे पुतळे बसवण्याविरुद्ध निदर्शने दिसून आली आहेत, परंतु ग्वाल्हेर उच्च न्यायालयाच्या आवारात पहिले कायदा मंत्री आणि संविधान निर्माते डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यापूर्वीच उच्च न्यायालय बार असोसिएशनने त्याला विरोध करण्यास सुरुवात केली आहे. शनिवारी लाल पट्ट्या बांधून पुतळ्याचे बांधकाम थांबवण्यासाठी निदर्शने करण्यात आली आणि परवानगी मिळेपर्यंत पुतळ्याच्या बांधकामाचे काम थांबवण्यात आले. हायकोर्ट बार असोसिएशनचा विरोध. हायकोर्ट बार असोसिएशनचे ग्वाल्हेरचे अध्यक्ष ॲडव्होकेट पवन पाठक म्हणाले की, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला आहे की चौक आणि चौकांसह सार्वजनिक ठिकाणी जोडलेल्या ठिकाणी कोणत्याही महापुरुषाचा पुतळा बसवला जाणार नाही. असे असूनही ग्वाल्हेर उच्च न्यायालयाच्या आवारात आंबेडकरांचा पुतळा बसवण्यासाठी पायाभूत रचना परवानगीशिवाय तयार करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून उच्च न्यायालयाच्या आवारात कोणत्याही जाती किंवा धर्माचा पुतळा बसवू नये, असा ठराव बार असोसिएशनने एका बैठकीत मंजूर केला आहे. न्यायालय सर्व धर्मांमध्ये आणि जातीभेदाच्या पलीकडे जाऊन सुसंवादाच्या आधारावर काम करते, त्यामुळे बार असोसिएशन आंबेडकर पुतळ्याच्या बांधकामाला उघडपणे विरोध करते. ओबीसी, एससी, एसटी वकिलांनी आक्षेप घेतला. त्याचवेळी इतर वकिलांसह ओबीसी, एससी, एसटी समुदायातील वकिलांनीही बार असोसिएशनला इशारा दिला आहे आणि म्हटले आहे की आंबेडकरजींच्या पुतळ्याच्या स्थापनेला विरोध करणे अत्यंत निंदनीय आहे. संविधानाचे शिल्पकार आणि देशाचे पहिले कायदा मंत्री म्हणून बाबासाहेबांनी देशासाठी महत्त्वाचे योगदान दिले आहे. त्या महापुरुषाविरुद्ध हायकोर्ट बार असोसिएशन उभी राहिली आहे. बाबासाहेबांना पाठिंबा देणाऱ्या वकिलांनी हायकोर्ट बार असोसिएशनच्या विरोधात उघडपणे निषेध करण्याचा इशारा दिला आहे.